कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याला एक प्रश्न आता असा पडतो की आता हे मग पुण्यामध्ये असेल, बीडला असेल किंवा आणखीन कुठं असेल, आता हे कोयत्याने हल्ले व्हायला लागले, बंदुकीने हल्ले व्हायला लागले, पिस्तूलने हल्ले व्हायला लागले, खेड्यापाड्यात व्हायला लागले, शहरात व्हायला लागले. ही प्रवृत्ती का वाढली? आणि ही वाढलेली जी प्रवृत्ती आहे याचा संबंध आणखी कशाशी आहे? माझ्या बुद्धीप्रमाणे आपली जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यामधली पन्नास टक्के लोकसंख्या जर तरुणांची जर असेल आणि आज अनेक तरुणांच्या हाताला काम नसेल आणि अनेक तरुणांच्या हाता त्यांच्या जीवनामध्ये नोकरी नाही म्हणून त्यांना बायको मिळत नसेल आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये आलेलं फ्रस्ट्रेशन असेल, या गोष्टीमधून सुद्धा ही एकच गोष्ट नाही पण या आणि याच्यासारख्या अनेक गोष्टी आज समाजामध्ये वातावरण बिघडवायचं काम करतायत आणि आम्ही राजकीय लोक त्याच्यात भर घालतो. आता औरंगाबादला चाललंय, कबर उखडून टाकायची, चारशे वर्षापूर्वी घडलेली घटना, त्याच्यावरून दंगली, नागपूरला दंगल झाली. मी एक तुम्हाला असंच उदाहरण सांगतो की ज्यावेळेला मी गृहमंत्री होतो त्यावेळेला असंच एक व्हॉट्सअपवर आलं की एका मस्जिदीला आग लावलेली आहे आणि त्या मस्जिदीला लावलेल्या आगीचं ते व्हॉट्सअपवर सगळीकडे गेलं. आणि मग मालेगावला दंगल झाली, अमरावतीला दंगल झाली, आणखीन बाकीच्या काही ठिकाणी दंगली झाल्या. आणि नंतर मग ज्या वेळेला आम्ही पूर्ण त्याच्या तपासामध्ये खोलामध्ये गेलो त्यावेळेला कळलं की तो जो व्हिडिओ होता तो भारतातला नव्हता, तो बांगलादेशमधला होता. आता दुसऱ्या देशात घडलेल्या घटनेवरून जर आम्ही आमच्या चाकू तलवारी सुऱ्या काढून आपसापसातच लढायला लागलो तर फुले शाहू आंबेडकरांनी सांगितलेला एक सामाजिक विचार आणि सामाजिक वारसा हा सगळ्या जातीपाती सर्व धर्म एकत्र घेऊन आपण कसे पुढे जाणार आहोत याच्या संदर्भामध्ये शाळेमध्ये काही शिकवलं का जातं का नाही मला माहीत नाही, कॉलेजमध्ये काही शिकवलं जातं की माहीत नाही, परंतु आता ह्या नवीन आलेल्या टूल्सच्या माध्यमातून दिवसेंदिवस एक प्रकारचा आक्रमकपणा हा तरुण पिढीमध्ये किंवा ज्येष्ठ पिढीमध्ये तयार व्हायला लागला. परवा एक बातमी वाचली, सख्या बापांनीच आपल्या दोन मुलींवर रेप केला. एक बातमी वाचली, भावानेच भावाचा खून केला. आता हे का वाढलं, एवढं का वाढलं नाही, याला नियंत्रण कसं करायचं, याला पोलीस डिपार्टमेंट काय करेल, याला होम डिपार्टमेंट काय करेल, याला आणखीन कोण काय करेल? तर हे असे वाढत वाढत जाणारे प्रश्न आहेत. आणि निलेशजी, आता इथं आपण तालुका पातळीवर बोलतो, परंतु आपण पुढाकार घेऊन समजा मुंबईमध्ये काही असं एखाद्या विचारवंतांची राऊंड टेबल कॉन्फरन्स, हे हेच विषय फक्त की हा आक्रमकपणा का वाढत चाललेला आहे आणि याचे परिणाम काय होतात आणि त्याच्यातून मग समाज विघटित व्हायला लागलेला आहे. आता जातीपातींमध्ये अंतर निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि समाज ज्या वेळेला विघटित होतो, जातीपातीमध्ये अंतर तयार होतं, त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त अशा प्रकारच्या समस्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि ते लागू नये म्हणून आम्ही प्रयत्न करतो. आणि.